नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेडमध्ये अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचार फेरीस सुरुवात. आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. सुनील तटकरे हे विक्रमी मतांनी विजयी होणार, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांचा विश्वास. आणि मुंबई उत्तर पश्चिम मधून रवींद्र वायकरांना उमेदवारी जाहीर. तर कोकण रेल्वे मार्गावर धावणार अतिरिक्त विशेष गाडी, पर्यटकांसाठी आता खास सोय. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरामध्ये इंडिया आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचार फेरीस आता सुरुवात झाली आहे. खेड शहरामध्ये 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरीचा शुभारंभ दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आलाय. तर सदरवेळी प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह दिसत होता. शिवसेना शहर प्रमुख यांनी स्वतः नागरिकांनी मातोश्रीचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे प्रामाणिक, निष्ठावंत, निष्कलंक शिलेदार अनंतजी गीते साहेब यांना मतदान करावे अशी भावनिक साथ त्यांनी यावेळेस घातली. या भावनिक हाकेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिसून आला. नागरिकांचा पहिल्याच फेरीमध्ये मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून पुढील प्रचार कार्यासाठी ऊर्जा देणारा ठरेल अशी प्रतिक्रिया यावेळेस माजी आमदार संजयराव कदम यांनी व्यक्त केली. खेड शहरातील जनतेच्या मनात सर्व घडलेल्या राजकीय घडामोडींबद्दल चीड असल्याचं, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच जनतेचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येतंय असं देखील माजी आमदार संजयराव कदम यांनी यावेळेस म्हटलंय. आणि त्यामुळेच ही लढाई इंडिया आघाडीच जिंकणार असा विश्वास देखील प्रत्येक नागरिकाने यावेळेस व्यक्त केला. सदरवेळी युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष गौस खतीब, शिवसेना तालुका प्रमुख संदीप कांबळे, राष्ट्रवादी तालुका प्रमुख विनायक निकम, मधुकर शिरगावकर, पुरुष ग्रामपंचायत सरपंच रुकिया लियाकत सनगे, लियाकत सनगे, शिवसेना उपशहर प्रमुख रमेश घटे, निलेश जोशी, शेखर पाटणे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष प्रणव मापुसकर, शिवसेना महिला संघटक, शिवसेना महिला शहर संघटक माधवी बेर्डे, माजी गटनेते आणि माजी नगरसेवक बाळा खेडेकर, नगरसेवक राजू संसारे, शेखर पाटणे, भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, युवासेना शहर अधिकारी प्रसाद पाटणे, रुचिका पवार, मनीषा गिल्डा, अपर्णा वनारसे, सुवर्णा सदरे, सीमा शिंदे, अनुराधा मोरे, गौरव तोडकरी, साईराज खेडेकर, राजू कवळे, राजन निर्मळ, सुशील चव्हाण, श्याम कोकाटे, आप्पा आंब्रे, मंदार शिर्के, प्रथमेश पाटणे यांच्यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार पक्षाचे इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मंडणगड तालुक्यामध्ये आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती, नेतृत्वावरती आणि कर्तृत्वावरती विश्वास ठेवत विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. मंडणगड तालुक्यातील कोंढावली गणेशवाडी येथील ग्रामस्थांनी उबाठा गटातून शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. कळकवणे संपूर्ण गावचा राष्ट्रवादी शरद पवार गटातून शिवसेना पक्षात प्रवेश झाला. लाटवण, खडकवाडी आणि फणसवाडी येथील ग्रामस्थांचा देखील उबाठा गटातून शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश संपन्न झाला. पालवणी ग्रामस्थांचा उबाठा गटातून शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश संपन्न झाला. दापोली विधानसभा मतदारसंघातील मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होऊन शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि विभाग प्रमुख संजयजी शेडगे यांच्या विशेष प्रयत्नाने पाले गावातील उद्धव ठाकरे गटाचे विभाग प्रमुख निलेश रक्ते यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या सर्वांचे पक्षात स्वागत करण्यात आले आणि पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सोबतीने काम करून मतदारसंघांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण प्रयत्न करूया असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख आदेश केने, शिवसेना तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, उपतालुका प्रमुख रामदास रेवाळे, तालुका प्रमुख सुरेश दळवी, महिला विधानसभा समन्वयक अस्मिता केंद्रे, तालुका संघटक अस्मिता शिंदे, उपतालुका संघटिका सुप्रिया धोंडगे, विभाग प्रमुख संजय शेडगे, विभाग प्रमुख दीपक मालुसुरे, विभाग प्रमुख इरफानभाई बुरोंडकर, विभाग प्रमुख आनंद भाटे, उपविभाग प्रमुख अनिल रटाटे, युवासेना जिल्हाधिकारी चेतन सातोपे आणि शिंदे गुरुजी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे विक्रमी मतांनी विजयी होणार असल्याचा विश्वास शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी व्यक्त केलाय. खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण आणि गुहागरमधून तटकरे यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. एक संयमी, अभ्यासू आणि शांत स्वभावाचं नेतृत्व म्हणून त्यांची ख्याती असून महायुतीचे नेते, पदाधिकारी हे गावागावात पंचायत समिती गणनिहाय दौरे करत असून मतदारांजवळ संपर्क साधत आहेत. यावेळी मतदारांनी सुनील तटकरे यांना निवडून देण्याचा पक्का निर्धार केल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. मोदींना पंतप्रधान आणि तटकरेंना केंद्रीय मंत्री करण्याचा निर्धार मतदारांनी व्यक्त केलाय. शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम हे तटकरे यांच्या प्रचारार्थ उतरल्याने आणि त्यांनी प्रचार सभा घेतल्याने वातावरण महायुतीमय झालेलं दिसून आलंय, अशी प्रतिक्रिया देखील यावेळी सचिन धाडवे यांनी व्यक्त केली आहे. यासोबतच महायुतीचे सर्व पक्ष नेते पदाधिकारी हे प्रचारासाठी आता उतरले आहेत. याचा परिणाम मतदारांवरती दिसून येत असून सर्व कार्यकर्ते एकत्र एक दिलाने काम करत असल्याचं चित्र या निवडणुकीत पाहायला मिळतंय. वाडी आणि रस्त्यांवरती शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवा सेनेचे कार्यकर्ते बैठका घेऊन प्रचार करत असल्याने तटकरेंचा प्रचंड मतांनी विजय हा सुनिश्चित असल्याचं सचिन धाडवे यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. तर शिवसेना पक्षाकडून रवींद्र वायकर यांना लोकसभा 27 मुंबई उत्तर पश्चिम मधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. रवींद्र वायकर यांना उत्तर पश्चिम मधून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत पाहायला मिळते. उत्तर पश्चिम मधून रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत आता होणार आहे. रवींद्र वायकर हे शिंदे गटाकडून आहेत तर अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटाकडून निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यामुळे आता शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढाई पाहायला मिळणार आहे. शिवसैनिक काय करेल याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागून राहिलंय. 32 रायगड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांची 29 एप्रिल 2024 पासून संध्याकाळपासून प्रभाग क्रमांक 8 मधून प्रचार फेरी सुरू झाली आणि या प्रचार फेरीचा शुभारंभ करण्यात आला. तरी सदर वेळी सोनाराळी येथील श्री सिद्धिविनायक मंदिरापासून ही प्रचार फेरी सुरू होऊन कासाराळी, साळीवाडा, कुवारसाई, ब्राह्मणाळी मार्गे सोनार आळी अशी खेड शहरातून काढण्यात आली. प्रचार फेरीत शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, भाजप शहर प्रमुख अनिकेत कानडे, RPIचे दीपेंद्र जाधव, स्वप्नील सैतवडेकर, सतीश चिकणे, राजेश बुटाला, संजय बुटाला, सुनील दरेकर, उल्हास बाळ, महिला आघाडीच्या माधवी बुटाला, श्वेता पाटणे, श्वेता दरेकर, रुपाली खेडेकर, मंगल सोहनी, मृत्युंजय मोडक, नूतन सावंत, स्वाती जोशी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
वळूयात पुढच्या बातमीकडे. स्टॅलियन जिम यांच्यातर्फे ओव्हरऑल चॅम्पियन स्टॅलियन श्री 1 मे 2024 रोजी आयोजित करण्यात आली आहे. वाणीपेठ खेड येथील स्टॅलियन जिम येथे सदर स्टॅलियन श्री स्पर्धा संपन्न होईल. मात्र सदर स्पर्धा ही फक्त जिम मेंबर्ससाठीच आयोजित करण्यात आली असून कॅटेगरी 1 आणि कॅटेगरी 2 मध्ये ही स्पर्धा खेळवली जाईल. प्रथम 5 विजेत्यांना आकर्षक बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने 29 एप्रिल रोजी माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खेड जामगे येथील वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी मेडिकल चेकअप कॅम्पचं आयोजन करून त्यांनी त्यांचा वाढदिवस या वृद्ध आजी आजोबांसोबत साजरा केला. त्यांच्यासोबत केक कापून हा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, डॉक्टर वैष्णवी पाटील, प्रसिद्धी माध्यम प्रमुख लायन्स संतोष शिंदे, लायन्स माणिक लोहार, नीरव पाटील, आयुष यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर देखील यावेळेस उपस्थित होते. महाड वरंध भोर पंढरपूर हा रस्ता आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. 30 एप्रिल ते 8 मे पर्यंत प्रवाशांच्या मागणीनुसार आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने पूर्ववत सुरू करण्यात आलाय. तर सध्या लग्न सराई तसेच उन्हाळी सुट्टी आणि निवडणूक पाहता कोकणात येणाऱ्या प्रवाशांची हेळसांड होऊ नये तसेच या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी वेळोवेळी केलेल्या मागणीची दखल घेत संबंधित जिल्हाधिकारी आणि प्रशासनाशी चर्चा करून आमदार भरत गोगावले यांनी 30 एप्रिल ते 8 मे पर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करून दिला असल्याचं सांगण्यात आलंय. सदर रस्ता वाहतुकीसाठी खुला करून दिल्याबद्दल आमदार भरतशेठ गोगावले यांचे प्रवासी वर्गातून आणि जनतेमधून आभार व्यक्त करण्यात येत आहेत. दापोलीमध्ये अजितदादा पवार यांच्या गटाला धक्क्यावर धक्के बसतानाचं चित्र पाहायला मिळतंय. फरारे गावचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश संपन्न झालाय. दापोलीत विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते हे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवर आणि नेतृत्वावरती विश्वास व्यक्त करत शिवसेनेत मोठ्या संख्येने पक्षप्रवेश करताना दिसून आलेत. काही दिवसापूर्वी पालघर जिल्हा परिषद गटातील शिरखल दगडवणेवाडी येथील मिंधे गटातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला होता. त्यानंतर आता अजित पवार गटाचे बुरोंडी विभाग अध्यक्ष नवरंग बागकर आणि देवेंद्र बैकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षामध्ये प्रवेश केलाय. पक्षप्रवेशाचा सिलसिला सुरू असतानाच आता सोमवारी 29 एप्रिल रोजी आसोंड जिल्हा परिषद गटातील राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील असलेल्या संपूर्ण फरारे गावातील मोहल्ल्यासह मोगरेवाडीतील सुमारे 800 लोकांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, खेड तालुका संपर्क प्रमुख ब्रिजेश शिर्के, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, देगाव विभाग प्रमुख सतीश कदम, ग्रुप ग्रामपंचायत उन्हवरे माजी सरपंच अयाज खोत, मोगरेवाडी अध्यक्ष नारायण जाधव, अध्यक्ष मोहल्ला इब्राहिम खोत, अध्यक्ष मुक्त्यार पठाण, भोईवाडी अध्यक्ष अर्जुन पडवळ, सेक्रेटरी संजय मोगरे, जागृतीवाडी अध्यक्ष प्रकाश पानकर, कृष्णा पानकर, मुस्ताक खोत, तुकाराम मोगरे, शशिकांत गुरव, नासिर पेचकर आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. हा पक्षप्रवेश जिल्ह्यातील आतापर्यंतचा सर्वात मोठा पक्षप्रवेश मानला जातोय. त्यामुळे मिंधे गटासह अजित पवार गटाचे धाबे चांगले दणाणलेले दिसून आले आहेत. आणि आता कोकण रेल्वे मार्गावरती प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मडगाव गोव्यात पर्यटनासाठी येणाऱ्यांची गर्दी पाहून उन्हाळी हंगामात मध्य रेल्वेच्या सहकार्याने कोकण रेल्वे मार्गावरून मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस ते थिविम अशी आणखी एक विशेष गाडी सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे पर्यटकांची चांगली सोय होणार आहे. उन्हाळी हंगामात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेच्या समन्वयाने अतिरिक्त विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गाडी क्रमांक 01017 01018 Lokmanya Tilak terminus Thivim Lokmanya Tilak terminus विशेष त्रिसाप्ताहिक गाडीचं नियोजन करण्यात आलंय. तर गाडी क्रमांक 01017 Lokmanya Tilak terminus Thivim special try साप्ताहिक लोकमान्य टिळक टर्मिनस येथून 26 एप्रिल ते 4 जून 2024 या कालावधीपर्यंत दर शुक्रवार, रविवार आणि मंगळवारी रात्री 10:15 वाजता सुटेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 9:50 वाजता थिविमला पोहोचेल. त्यामुळे सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन कोकण रेल्वे मार्गाकडून करण्यात आलंय. तर याचबरोबर गाडी क्रमांक 01018 थिविम लोकमान्य टिळक टर्मिनस विशेष त्रिसाप्ताहिक थिविम येथून 27 एप्रिल ते 5 जून या कालावधीपर्यंत दर शनिवार, सोमवार आणि बुधवारी संध्याकाळी 4:35 वाजता सुटेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी लोकमान्य टिळक टर्मिनस येथे 3:45 वाजता पोहोचेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी लोकमान्य टिळक टर्मिनस येथे पहाटे 3:45 वाजता पोहोचेल.
ही 17 डब्यांची गाडी ठाणे, पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर road, Ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Kankavli, Sindhudurg, Kudal आणि सावंतवाडी रोड या स्थानकांवरती थांबेल. या गाड्यांचे तपशीलवार आणि थांबे तसेच वेळेसाठी ww.enquiry.indianrail.government.in या संकेतस्थळाला भेट द्या किंवा NTS app download करून देखील याबद्दलची अधिक माहिती तुम्ही मिळवू शकताय. त्यामुळे प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून आता करण्यात आले आहे. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.